फोन करतो, फोन करतो. चला, बाय बाय. ती खिडकी लावून घे पूर्ण. माणसा कमी होऊ लागली आता. दोन या. अरे मम्मीची बॅग तरी उचल. मेरा मम्मीचो लेक.
मी सगळ्यांना सांभाळून सगळ्यांना पोचून जाणार.
आजी आहे तसं बघायला गेलं तर. आजीकडे आलोत कारण यांचा दीड दिवसाचा गणपती असतो नेहमी दरवर्षी, तर हे लोक लगेच निघतात, थांबत नाहीत हे लोक. अशी ग- लवकर पाया पडतात आणि निघून जातात.
आता काय चहा वगैरे बनवते.
रिक्षा.
ज्योती गेली सकाळी.
हा.
हा, आता व- तिला उद्या शाळेत जायचं आहे ना, दहावीचे पेपर असतात ना तपासायचे.
हा. हा.
हम्म.
परत परवा येणार आहे.
अच्छा.
असं चहा वगैरे काहीतरी.
नाही नाही, खाली रिक्षा उभी आहे, तो गाडीवाला फोन करतोय. काय काय माहिती यांनी कोणाची सांगितले.
बाय निधी.
नाही निधी.
Bye bye.
अरे डॅन्स तुझा येतो तर डॅन्स बघायला मिळाला असता फुकटचा.
चल, पाऊस येतो. रेकॉर्ड करू.
बाय. फोन करतो, फोन करतो. चला, बाय बाय. ती खिडकी लावून घे पूर्ण. चला, दीड दिवसाच्या गणपती बरोबर ती बायको आणि पोरगी पण गेली. अचानक अचानक भयानक.
सांगायचं ना तसं काय.
माणसा कमी होऊ लागली आता. दोन माणसं ऑलरेडी गेली आहेत आमची. येऊ पण चाललो. चला बसा लवकर. नाव सांग. सतरा नंबर सीट. हे सतरा नंबर सीट. होय, केबिन विबिन सगळा फुल आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. सर्वात प्रथम तुम्हाला शुभ सकाळ. त्याच्यानंतर आता जो तुम्ही क्लिप्स बघितल्या त्या होत्या अठ्ठावीस तारखेच्या, जेव्हा माझी बायको आणि मुलगी गेली तेव्हा. आणि आज माझ्या बाकीच्या काही मंडळी घरातले वगैरे चाललेत मुंबईला, तर त्याचा हा व्हिडिओ असणार आहे. चाकरमानी चालले मुंबईला परत गणेशोत्सवानंतर. चला दाखवतो तुम्हाला चाकरमानी कसे कसे कुठून कुठून चाललेत ते. चला तर मंडळी, चाललात का? चाकरमानी चालले.
गाडी तिकडे असेल.
बुटाला चिखल लागेल बाई.
कुचिकू
हो
पिल्लू
कुचिकू
बघ, हो बघ, बेला, हो बघ, हो बघ, नाव घेता तो बघ.
हे नाल्याचा आयुष्य भरपूर आहे कुत्र्या.
हे कुचिकू,
अरे तू आज काय करणार होता?
चिकू
मग आता कधी?
नेक्स्ट इयर.
अरे
Next year direct.
हम्म.
अरे काय तू पण.
पिल्लू हे बघ कोण.
आता घेऊन चल. या बघ, या चालल्या, चल. चला.
चला, आज आपले फॅमिलीतले बरेचसे मेंबर गेलेत. मध्ये दोन तीन तीन वेळेस तीन जण गेलेत.
अरे ते काय माहितीये, सगळ्यांना निरोप दिला होता.
त्याच्यापैकी एक तर सकाळीच गेला सहा वाजता.
सूर्यवंशीला पण सांगितला,
आता कोण नाही. बाप्पांचं विसर्जन झालं.
सांगितला,
मी, माझी आई आणि आजी तिघच जण बास.
परत कदमला पण बोललो होतो.
बाकी घर कसं पडलंय दाखवतो तुम्हाला. बघा, कोण नाही, खाली घर. तिकडे आपली आजी आपल्या नेहमीच्या ठिकाणी बसली आहे. इकडे आई आता येते सगळ्यांना बाय बाय करून, आणि मी एक. शुभ संध्याकाळ मित्रांनो.
मग आता काय माहिती आता कसली राहते.
सकाळी अर्धी माणसं गेली आहेत आपली, आता उरलेली जाणार आहेत. नंतर राहणार कोण? हा, हे राहणार आणि वरती दोन म्हाताऱ्या.
मी पण जातोय.
ए पार्सल,
असे धरून वाढशे ए टुकडू
ए पार्सल चाललं, चालला पार्सल चालला.
ए टुकडू करा.
गणपती स्पेशल पार्सल होता आमचा.
आता कधी येणार हिला तशी म्हणून तुला विचारता आता कधी म्हणून.
आता शिमग्यात,
कोण मामी बघा विचारतो. मामी विचारता.
शिमग्यात आता शिमगो आणि गणपती स्पेशल पार्सल.
अगं बोल. होळी होळी ना तू.
तू येतोस काय?
आपण कामाला जा
तू येतोस काय?
मग काय
अरे मम्मीची बॅग तरी उचल. मेरा मम्मी सो लेक.
तो नाही ऐकणार, नको मम्मी तो नाही, तो नको, तो पाठी धरत वगैरे नको त्याला आणू, ऐक माझं.
बाय.
बाय.
चल गे बाय. टाटा कर तुम्ही. तुला टाटा कर. काय टाटा करता? टाटा. तुका नाही नेत आहे. चल गे.
आजपासून सकाळपासून माणसं जायला सुरुवात झाली आहेत माझ्या घरातली तरी. काल नाही, काल चंदुना सकाळच गेला होता सहा वाजता, आणि त्याच्यानंतर त्याच्या अगोदर माझी बायको आणि मुलगी तर गेलेली दीड दिवसाच्या गणपतीला विसर्जन झाल्या झाल्याच गेली होती. आज इतर काही लोक चालली आहेत.
चला आता चाललो बहिणीला सोडायला डोंगरात, तिला सोडतो आणि पुढे काय आता काय काम करायला तर काय आहेत ना, बघूया मित्र मित्र कोण भेटले तर एखादा फिशिंगचा व्हिडिओ वगैरे करूया. ठीक आहे, कोण असेल तर, नाहीतर मग काय आजचा असाच एक छोटासा व्हिडिओ असेल. चला, काल इथे सात ते आठ गाड्या पार्किंगला होत्या, आज एक पण नाही, गेले सगळे मुंबईला. वाडीच्या बाहेरचं स्टँड, बस स्टॉप, पुढे आहे डोंगरगाव, इथे आमचं बस स्टॉप. रमेश नाना ह्या गाडीने नेलो होतो. हा, जितू चालवता ना गाडी.
बघू जरा हसलो मोबाईल एक बघू हसलो.
फोटो सेशन झाला यांचा, आता भेटणार शिमग्यात डायरेक्ट आता सगळेजण.
ए सी
काय शी कान पोडे.
अर्ध.
पाणी तर बऱ्यापैकी कमी झालं आहे, याच्यामध्ये मासे आपण पकडू शकतो, नाही असं नाही आहे, पण पकडणारी मंडळी नाही आहे. बऱ्यापैकी झालं, याच्यामध्ये काय भेटतील मासे भेटतील, नाही असं नाही. ठाऊ आहेत ठाऊ आहेत, बघूया कोण संध्याकाळी भेटलं तर आपण जाऊया माशाला. हा, आमच्या इकडे गर्दी अजून बाकी आहे, साखरपाणी जाणार आहे. सरिता विरिता एवढी जागी एवढी माणसं त्यांना सगळ्यांना सोडू गेलंय मी.
काय म्हणतो?
ठीक आहे, नवला देवी गेली.
हा.
मग तू कधी चालला?
मी आहे, मी इकडेच आहे दसऱ्यापर्यंत माझी फुरसत आहे. मी सगळ्यांना सांभाळून सगळ्यांना पोचून जाणार.
<laughs> सवादला सवादला सगळ्यांना पोचवून जातो.
समजलं ना? हा, सगळ्यांना पोचून जाणार. हे बघ, ती आप- आपली गाडी
इकडेच सगळे भरतील वाटतं गाडी. धनलक्ष्मी देवी एक आली आहे, ही मस्त गाडी आहे ना, ही गाडी टाकाटाका.
नवीन गाडी आहे, साईबाबा.
त्या ह्या गाडीत त्याची
कात्रा देवी
अकरा देवी गाडी एकदम नवीनच आहे.
खाली आहे रे, असेल आहे, आहे भरतील याचे सीट, आहेच भरतील वाटतं याचे सीट.
माहितीच सीट ते उतरला हा, तो बोलून पण नाही बोलतो मी नंतर तो ह्याच्या महाडच्या पुढे गेलो पाठी.
मानेश्वर रेग्युलर गाडी.
हे मानेश्वर सीट असते बोलाय सर्व गाडी.
तेव्हा आणि समर्थ त्याच्या मागे पण एक गेली. अंकिताला जाऊ म्हणता. हे का काय नाव गाव काय नाही.
समर्थ.
आणखी गेली गांगेश्वर.
मागना लाल परी अंसुरे भांडूप, अंसुरे भांडूप डायरेक्ट. आवाज दे बघूया ते का खिडकीवर हा. हो, सांगितलंस का येतात ती? सांगितलं ना?
मामा गप रे. बघ तर नुसतं का व्हिडिओ करून.
आराध्य.
खायचं कधी आणि जायचं कधी. पण आपल्या काय बघतात बघ कसे.
खयचे गुरुजी?
माझे गुरुजी परकर गुरुजी आहेत ते.
सामान टाकून घे पटकन. क्लिअर सांगायचा ना त्यांका खय येऊ. मग आयचरची गाडी आहे मस्त आता. या बस मधनं गेली आपली बहीण. चला आपण जाऊया आता घरी. चला तर आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. भेटूया आपल्या नवीन दुसऱ्या कुठल्या तरी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. डायरेक्ट नानाच्या स्कूटरवर. Bye bye.